तर तुम्ही मंदिरामध्ये जसं घंटी वाजवल्यावर तुम्ही एकदम एकरूप होऊन मंदिरात दर्शन घेता, तसं अशा काही घटना झाल्या की तुमचं ब्लड सर्क्युलेशन फास्ट होते आणि पुन्हा तुम्ही अजून फ्रेश होता. <laughs> त्याच्यामुळे घाबरायची गरज नाही. आज तुम्ही सगळेजण अभ्यास करत आहात, तर आजच्या आपल्या या उपक्रमासाठी भेट देण्यासाठी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय पाटील सर, पर्यवेक्षक मोगल सर आणि आपल्या विद्यालयाचे आमचे शिक्षक बंधू भगिनी हे सगळेजण तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आणि तुमचा अभ्यास कसा चालला आहे त्याबाबत हितगुज करण्यासाठी इथं एकत्र आलेले आहेत. मी सर्वांचं, तुमच्या सगळ्यांचं या सलग 12 तास अभ्यास या उपक्रमामध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर हा जो उपक्रम आहे ते उपक्रम फक्त विद्यार्थ्यांमुळेच होत आहे. दररोज आम्ही या विद्यार्थ्यांचा 8 ते 10 असा क्लास घेत होतो, पण हे विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर म्हणजे आम्ही 8च्या ऐवजी 7:30ला येऊ. मग काही दिवस आम्ही 7:30ला क्लास घेतला. पुन्हा म्हणजे सर अजून थोडंसं घ्या, पुन्हा आम्ही 7 वाजता सुरू केला. जसं जसं परीक्षा जवळ यायली आहे तसं तसं ह्या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये अभ्यास करण्याचा उत्साह आहे आणि त्याच उत्साहामुळं आज योगायोगानं स्वामी विवेकानंद जयंती आणि राजमाता जिजाऊ यांची ही जयंती असल्यामुळं त्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं हा सलग 12 तासाचा उपक्रम छोटासा राबवला आहे. आणि या उपक्रमामध्ये जेवढे उपस्थित असलेले विद्यार्थी यांचा उत्साह आहे, हा खरं तर उत्साह कायम टिकवून ठेवावा. आपल्या शाळेचं प्रशासन आहे, सगळं सुव्यवस्थित चालू असल्यामुळं त्यांच्यामध्ये सगळं सकारात्मक वृत्ती निर्माण झाली आणि अभ्यास करण्याची इच्छा कायम आहे. नाहीतर 2 दिवस पोरं क्लासला येतात, तिसऱ्या दिवशी ते पुन्हा बंद करतात. तसं काही होईल नाही सध्या यांच्यामध्ये. आणि या सगळ्यांनाच आपल्या या जे काही परीक्षा आहे त्या परीक्षेबद्दल खरं तर उत्सुकता जास्त आहे. तर मुलांनो, तुम्हाला आदरणीय सर काही सूचना देतील, तर त्या सूचना सगळेजण तुम्ही ऐकायचा. दोन शब्द.
ठीक आहे, बसा सर.
बस. आज त्या उपक्रमासाठी पालक आले होते, त्यांनी पालकांनी पाहिलं आणि सगळ्यांसाठी अल्पोपहाराची त्यांनी व्यवस्था करून दिली.
बरं, किती वाजता आहे?
अल्पोपहार जवळपास 9:30-10च्या दरम्यान झालं. त्यांनी फळं आणले होते, केळी, सगळ्यांना त्यांनी वाटलं. नाही, हे दुसरे पालक आहेत, काटे म्हणून आहे.
त्यांचा मुलगा आहे मल्हार, त्याच्या वडील आहे. मध्ये मध्ये पोरांसाठी असे काही खेळ ठेवलेले दुपारच्या सत्रामध्ये, फक्त हे समोर ठेवले की बाबा तुम्ही जर चांगला अभ्यास केला तर मग अर्धा तासात किंवा 15-20 मिनिटात असे काही गेम घेऊ ऍक्टिव्हिटीमध्ये, म्हणजे जेणेकरून काय की त्यांना अभ्यासामध्ये सलग अभ्यासामध्ये बोर होऊ नये.
बरं.
त्याच्यासोबत सकाळी सूर्यनमस्कार घेतले, थोडंसं प्राणायाम घेतला, त्यासोबत आता मार्गदर्शन डिजिटल पद्धतीने चालू आहे. पुन्हा आता एक ब्रेक झाला की नंतर 300 गुणाची त्यांची परीक्षा आहे.
बरं.
300 गुणाची परीक्षा झाली की त्या परीक्षेची प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका अगदी बोर्डाची जशी प्रश्नपत्रिका आहे सेम तशीच, आणि बोर्डाची जशी उत्तरपत्रिका आहे तशीच उत्तरपत्रिका त्यांना आपण देणार आहे, ते निःशुल्क.
बरं.
त्याच्यानंतर रिझल्ट सुद्धा लगेच, आणि त्याच्यातून फर्स्ट सेकंड थर्ड जे येतील त्यांना पारितोषिक सुद्धा.
बरं.
त्यासोबतच पुन्हा वेळोवेळी 1 तासानंतर 2 तासानंतर काही बौद्धिक खेळ, आणि त्या खेळामध्ये जे विनर झाला त्याला लगेच तिथं बक्षीस.
बरं.
हा, म्हणजे त्यांना टिकून ठेवणं फार अवघड आहे, आणि नाहीतर पोरं मग कंटाळले की मग त्यांना मग घरचे भेट लागतात, असा आहे. उपस्थिती
बस ठीक आहे.
हे विद्यार्थ्यांची
अच्छा, क्लासला.
दररोज आपण उपस्थितीच्या त्यांची सहाय्य घेतो. आजची दररोज पहिलं सकाळी 7 ते 10, हे पहिलं 8 जानेवारीला 7:30 होतं, त्यांनी म्हणल्यामुळं मग पुन्हा अजून थोडंसं अर्धा तासात, हे पुन्हा 8ला होतं 6 जानेवारी. दररोजची उपस्थिती आहे तेव्हापासून क्लास.
परीक्षा कधी
परीक्षा आता फेब्रुवारी महिन्यात आहे.
हा
आणि आणखीन एक मला म्हणजे आवर्जून सांगावं वाटतंय की जे गेल्या वर्षी आपला 5वीला विद्यार्थी राज्य यादीत आला होता, ओबी भाबाच्या परीक्षेमध्ये सर तो त्याचा रिझल्ट लागला आता, तर मराठी माध्यमातून जे रिझल्ट लागला तर त्याचे पालकांचा फोन आला की त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामधले जे काही विभाग आहेत आपले त्याचे मार्क दाखवले, तर त्याच्यापेक्षा जास्त मराठी माध्यमात कुणालाच मार्क नाही. म्हणजे महाराष्ट्रातून आपला विद्यार्थी ओबी भाबामध्ये तो प्रथम आला. हा, हे सगळं हे शाळेचं वातावरण, क्रीडांगण मोठं, शुद्ध पेयजल, खिचडी स्वादिष्ट आणि दर्जेदार, प्रत्येक वर्गात आपले शिक्षक दर्जेदार शिकवतात म्हणूनच हे शक्य आहे.
तुम्ही बसा ना. घे.
आमचा वाजू शकतो मोबाईल, वाजू शकतो म्हणून ते चालू होतं.
सर बोला. हा सर बोला. हो, शाळेत.
सायलेंट. सर्व पाचवीचे विद्यार्थी, आज 12 जानेवारी आहे, बरोबर? आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे. जयंतीनिमित्त अभिवादन सोहळ्यासाठी आम्ही सर्वजण प्रशालेत उपस्थित झालेलो आहोत आणि या जन्मोत्सवाच्या निमित्तानं या दिवसाचं औचित्य साधून कडगे सरांनी या ठिकाणी तुम्हाला 12 तास अभ्यासासाठी एकत्रित केलेला आहे. आणि आज तुम्ही सर्वजण सकाळी 6 ते सायंकाळी 6, 12 तास या ठिकाणी अभ्यास करणार आहे असं सरांनी सांगितलेलं आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. स्कॉलरशिप विभागाचे कडगे सर सातत्यानं प्रयत्न करत असतात. आपला पाचवीचा वर्ग आणि आठवीचा स्कॉलरशिपचा वर्ग, तुम्ही शाळेतले सतत अभ्यास करणारे मुलं एक प्रकारचं क्रीम आहे शाळेचं. क्रीम आहे म्हणजे काय? शाळेचा एक महत्त्वाचे घटक आहे तुम्ही. तुम्ही आम्हाला चांगला निकाल देणार आहे शाळेला. तुम्ही शाळेचं नाव वाढवणार आहे, शाळेच्या नावलौकिकात भर घालणार आहे. आणि मग तुम्ही हे सातत्याने करावं म्हणून अशा प्रकारचे उपक्रम सर घेतात. आता आज त्यांनी सांगितलं तुम्हाला 12 तास इथे करून ठेवायचे, त्याच्यासाठी मग तुम्ही सर्व काही सुविधा इथे उपलब्ध करून ठेवलेली आहे. मुलांनो, तुम्ही खूप लहान आहात, आताच काही तुम्हाला फार म्हणजे संस्कार हळूहळू होत असतात आयुष्यामध्ये. जसं जसं आपण पुढे जातो तसं तसं तुमच्यावर जे संस्कार झालेले आहेत ते तुमच्या आचरणामधून पुढे दिसायला लागतात. अभ्यास करणं विद्यार्थ्याचं आद्य कर्तव्य आहे, बरोबर आहे? अभ्यास केलाच पाहिजे, बसण्याची सवय लागली पाहिजे, आपल्यातले चंचलपणा कमी झाला पाहिजे, मन स्थिर झालं पाहिजे, मन एकाग्र झालं पाहिजे, एका ठिकाणी बसता आलं पाहिजे. 12 तास खूप मोठा अवधी, तुमच्या वयाच्या मानाने विचार केला तर 12 तास मोठा अवधी आहे. सतत एक साधारण तुमच्या स्कॉलरशिपच्या बुद्धिमत्तेचा, गणिताचा विशेष अभ्यास करणाऱ्या मुलांनी किमान, माझं मत असं आहे की किमान शाळेच्या व्यतिरिक्त 2 ते 2.5 तास तुम्हाला एका ठिकाणी बसता आलं पाहिजे. पहिल्यांदा शांततेने तुम्ही मोबाईल चालले आहात, तुमच्या एका ठिकाणी 2-2.5 तास बसण्याची तुम्हाला सवय लागली तर एकाग्रता वाढेल आणि मग अभ्यासामध्ये पण प्रगती होईल, बरोबर आहे? 12 तास वर्षातून एखाद्या वेळेला उपक्रम म्हणून आपल्याला काहीतरी विक्रम करायचा आहे अशा भावनेनं तुम्ही भावनेनं प्रेरित झालेले असताना एखाद्या वेळेला असं बसू शकता.
रोज असं काही बसणं मला नाही वाटत शक्य, तुमच्या आताच्या ह्या वयाच्या मानानं रोज हे शक्य नाही. पण ठीक आहे, तुम्ही ह्या उपक्रमातून बसण्याची संस्कार, बसण्याची सवय तुम्हाला लागावी असा सरांचा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. अभ्यासासाठी सातत्याची गरज आहे, नियमितपणाची गरज आहे. कुणीतरी सांगितलंय म्हणून मी करायला लागलो ह्याचा अर्थ माझा अभ्यासात लक्ष नाही, पण मला कुणी सांगितलेलं नाही पण मी करायला लागलेलो ह्याचा अर्थ माझा अभ्यासाकडे लक्ष आहे असा होतो. बरोबर आहे. त्याच्यानंतर खेळामध्ये आपल्या शाळेमध्ये सरांनी सांगितलं तुम्हाला खेळासाठी वातावरण पूरक आहे. कालच आपण जिल्हास्तरीय टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धेचं उद्घाटन झालं, मुलांनी खूप छान त्या ठिकाणी ही कामगिरी बजावलेली आहे. 52वा राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन काल परवा दिला होतं, आपल्या शाळेतले सर त्या प्रदर्शनाला गेलेले होते. चित्रकला विभागाचा 90% निकाल आपल्या शाळेचा लागलेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला जे येतं त्याच्यामध्ये तुम्ही प्रगती करत राहावं असा शाळेचा उद्देश आहे. तुम्ही हेच करावं असं आम्ही म्हणणार नाही. सध्याची परिस्थिती कशी आहे, सगळं काही मुलांना आलं पाहिजे, त्यातल्या त्यात तुम्हाला जे येतंय त्याच्यामध्ये तुम्ही चांगली पारंगत, पारंगत शब्द थोडा मोठा होईल तुमच्या वयाच्या मानानं, पण जे तुम्हाला येतं त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं आणखी गती प्राप्त झाली पाहिजे असं आम्हाला वाटतं. अभ्यास करताय तुम्ही, चांगली गोष्ट आहे. स्वामी विवेकानंद यांची जयंती. स्वामी विवेकानंद एकाग्रतेचे महामेरू होते. स्वामी विवेकानंदांच्या एकाग्रतेच्या अनेक गोष्टी प्रसिद्ध आहेत. तुम्ही कधी वाचा त्यांचं चरित्र, त्यांच्या चरित्रामध्ये तुम्हाला प्रेरणा मिळेल. त्या चरित्रामधून त्यांच्या एकाग्रतेच्या अनेक गोष्टी त्यांच्या प्रसिद्ध आहेत. अमेरिकेमध्ये असताना काय करावं एकटं त्या ठिकाणी राहत असताना, म्हणून मग ते ग्रंथालयात जात आणि ग्रंथालयात गेल्यानंतर तिथलं पुस्तक घेत आणि ते वाचून काढत. वाचल्यानंतर फार झालं तर 2 नाही तर 3 दिवसात पुन्हा ते पुस्तक बदलायला यायचे. अमेरिकेमध्ये ग्रंथपाल तो विचार करू लागला की भारतातून आलेला हा संन्यासी पुस्तक वाचायला लागला, पुस्तक नेतो 2 दिवसांनी लगेच ग्रंथालयात वापस येतो, हा वाचतो का नाही? त्यांना शंका आली की एवढा मोठे मोठे खंड तुम्ही नेताना 2-3 दिवसामध्ये वाचून आणता, वाचतात का नाही अशी त्याला शंका आली. आणि म्हणून मग त्यांनी त्यांना प्रश्न केला की स्वामीजी तुम्ही तर 2च दिवसात पुस्तक परत केलं, आमच्याकडे तर हे पुस्तक मुलं लोक 8 दिवसात 15 दिवसात, तुम्ही 2च दिवसात कसं काय? त्यांनी सांगितलं तुम्ही हे पुस्तक तुमच्या समोर आहे, आता या पुस्तकातलं कोणत्याही पानावरचं कोणताही प्रश्न तुम्ही मला विचारा, पान क्रमांकासह मी तुम्हाला ते सांगतो. कमाल आहे की पान क्रमांकासह ते उताराचे उतारा मी तुम्हाला सांगू शकतो. एकाग्रतेचे धनी होते स्वामी विवेकानंद आणि म्हणून ते इतकं एका 2 दिवसाच्या या वाचनामध्ये सगळं पुस्तक म्हणजे ते असं सांगू शकत होते.
आणि मग त्यांनी शिकागो धर्म परिषद जेव्हा झाली, सर्व जगाचं त्यांनी मन जिंकलं त्या ठिकाणी. त्यांच्या भाषणामध्ये सुरुवातीला त्यांनी या ठिकाणी जमलेल्या माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो हा शब्द वापरला. बंधू आणि भगिनींनो. तिथं जेंटलमन म्हणण्याची पद्धत होती, सभ्य स्त्री पुरुष हो असं त्या ठिकाणी म्हणण्याची पद्धत होती. पण भारत हा सर्व विश्वाला आपलं घर आणि कुटुंब मानणारा देश आहे. आपली संस्कृती ही महान आणि आपल्या महान संस्कृतीचा त्यांनी त्या ठिकाणी या दोन शब्दामध्ये भाव व्यक्त केला आणि माझ्या जमलेल्या तमाम बंधू आणि भगिनींनो असं म्हणल्यानंतर टाळ्यांचा प्रचंड कडकडाट त्या ठिकाणी झाला. असे हे स्वामी विवेकानंद ज्यांनी भारतीय संस्कृती साता समुद्रापलीकडे नेली, तर ती केवळ केवळ आणि केवळ अभ्यासाच्या जोरावर, एकाग्रतेच्या जोरावर, सद्गुणांच्या जोरावर. तर तसं तुम्ही व्हावं, ते आपले आदर्श व्हावे, त्यांच्यामधून तुम्ही प्रेरणा घ्यावी. मा जिजाऊचं उदाहरण, मा जिजाऊ यांची आज जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एक चांगला राजा, छत्रपती चक्रवर्ती सम्राट आपल्या भारताला त्यांनी दिला. लहानपणी त्या त्यांना जवळ घेत आणि रामायण महाभारतामधल्या गोष्टी सांगत. या गोष्टीमधून ते घडले, या गोष्टीमधून त्यांचं मन तयार झालं, या गोष्टीमधून अन्यायाच्या विरुद्ध आपण प्रतिकार करण्यासाठी उभं राहिलं पाहिजे ही प्रेरणा त्यांना मिळाली. आणि शिवाजी महाराजांचं वय फार नाही, अवघ्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात त्यांनी प्रतिज्ञा घेतली होती हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची. 16व्या वर्षात आपल्याला कळतं का काही 16व्या वर्षामध्ये? आम्हाला नाही काही कळलं, तुम्हालाही कळलं असं मला वाटत नाही. तुमच्यातला एखादा कळाला तर तुमच्यातला एखादा महान भारतीय त्या ठिकाणी पुढे येईल, ही गोष्ट आहे. 16व्या वर्षी त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली होती हिंदवी स्वराज्य मी स्थापन करेन म्हणून. आणि मग अनेक संकटांचा सामना करत खरोखरच त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. असं मा जिजाऊंनी त्यांना घडवलं आणि रामायण महाभारतातल्या गोष्टीमधून असे ते घडले. आपली भारतीय संस्कृती माणसाला घडवणारी आहे, व्यक्तिमत्व विकसित करणारी आहे. आणि खूप अभ्यास करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत आपल्याकडे. तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आनंद वाटतो, ज्याच्यामध्ये रस वाटतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला मनाला समाधान वाटतं, ते तुम्ही सातत्याने करत चला. अभ्यास तर महत्त्वाचा आहेच आहे, अभ्यासासोबतच कला, क्रीडा आणि इतरही गोष्टी, तुमचे छंद हे सगळे जोपासून आपल्याला पुढे जायचं आहे, मोठं व्हायचं आहे. तुमचं नाव मोठं करायचं आहे, शाळेचं नाव मोठं करायचं आहे, आईवडिलाचं नाव मोठं करायचं आहे. ठीक आहे, तुम्ही आज 12 तास अभ्यास करणार आहे. मला तर हे ऐकून सुरुवातीला थोडं हेच वाटलं, माझी हिंमत आजही 12 तास सतत एका ठिकाणी बसण्याची नाही आहे आणि तुम्ही बसण्याची हिंमत करताय. तुम्ही धैर्यवान आहेत मुलं तसे पाहिलं तर. तुमच्यामधला हा सद्गुण, त्या सद्गुणाला मी या ठिकाणी नमन करतो.
की धैर्यानं तुम्ही 12 तास या ठिकाणी बसा. सरांचा जो मानस आहे, उद्देश आहे, तो तुम्ही सफल करा. आणि त्यांनी जे दिवसभरात आज वेगवेगळे उपक्रम करण्याचं निश्चित केलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी थांबावं म्हणून, तर त्या त्या सगळ्या उपक्रमामध्ये आनंदानं सहभागी व्हा, कंटाळा करू नका, असं या निमित्तानं मी सांगतो. आणि मला वाटतं मी बोलता बोलता परत लांबलचक बोलायला लागलो, तर थांबतो. ठीक आहे, धन्यवाद.